जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता सुद्धा बघा, नवी मुंबईचं परिपत्रक सुद्धा आज जाहीर झालेलं आहे. नवी मुंबईची जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया सुद्धा 11 तारखेपासून म्हणजे 11 फेब्रुवारी 2026 पासूनच चालू होणार आहे. आणि त्याचे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड आपलं पोलीस परेड ग्राउंड, जे पोलीस मुख्यालयाचं जे परेड ग्राउंड आहे त्याच ठिकाणी म्हणजेच नवी मुंबई कळंबोली या ठिकाणी हे पोलीस भरतीचं ग्राउंड असणार आहे. मित्रांनो, ज्यांनी कोणी नवी मुंबईला फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी सांगतो मित्रांनो की 11 फेब्रुवारी 2026 पासून पोलीस परेड ग्राउंड म्हणजे पोलीस कवायत ग्राउंड ज्या ठिकाणी होतं कळंबोली या ठिकाणी, नवी मुंबई या ठिकाणीच ते ग्राउंड होणार आहे. गेल्या भरतीला सुद्धा त्याच ठिकाणी ग्राउंड झालेलं होतं, आता ह्या चालू भरतीला सुद्धा आपलं त्याच ठिकाणी ग्राउंड होणार आहे. ज्यांनी कोणी नवी मुंबईला फॉर्म भरलेला असेल तर मित्रांनो, नवी मुंबईचा जे ग्राउंड आहे ते ग्राउंड हे त्या ठिकाणच्या कळंबोली या ठिकाणच्या परेड मैदानावरती होणार आहे. त्याचं परिपत्रक तुम्ही पाहू शकता, मी दिलेलंच आहे इथे खाली. त्या परिपत्रकानुसार सुद्धा आहे. आणि हे परिपत्रक तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूबच्या पोस्टमध्ये जाऊन तुम्ही ते पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळेल. त्या ठिकाणी तारीख आणि ज्या ठिकाणी ग्राउंड होणार आहे या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. जर नवी मुंबईला कोणी फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. आणि अशाच अपडेटसाठी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.